रुक्मिणी विचारती देवजनीच काय नात, रुक्मिणी विचारती देवजनीच काय नात. विठ्ठल सांगी येतो पाखरू वसती लाल होत. जनमाय धुन धुती विठ्ठल खडकावरी उभा, दोघांच्या फिरतीन खळाळली चंद्रभागा. चंद्रभागेच्या पाण्याला चाली जनाई घाबरी, सावळा पांडुरंग घेतो आडव्या घागरी. रुक्मिणी म्हणती गेली गेली देवाची अक्कल, सोडून शाल जोडी घेतो जनीची वाकळ. रुक्मिणी म्हणती देवा फराळाचं केलं, देवाला आवडलं जनाईचं ताकशीळ. रुक्मिणी म्हणे देवा तुम्हास लाज थोडी, जनीच्या मंदिरात वाकळाची काय गोडी. रुक्मिणी म्हणे मी करीते पूजा पाती, रुक्मिणी म्हणे मी करीते पूजा पाती. एवढ्या मंदिरात जना कशाला येती राती. विठ्ठलाच्या पायी रुक्मिणी लावते दही, खरं सांग विठ्ठला जनाई तुमची कोण व्हावी. विठ्ठल देव म्हणे नको रुक्माई रागेवरू, नेनती ग बाई जनी धर्माचं लेकरू.